जुळे सोलापूर परिसरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात प्रकट दिन सोहळ्यास भक्तगणांनी अलोट गर्दी केली होती.
जुळे सोलापूर परिसरातील समर्थ नगर इथं श्री स्वामी समर्थ मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रकट दिन सोहळा साजरा करण्यात आला. भजन, कलश मिरवणूक, होम, आरती, पाळणा, महाप्रसाद वाटप तर सायंकाळी दीपोत्सव आणि महाआरती आदी धार्मिक कार्यक्रमास भक्तांची गर्दी होती.
सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोत यजुर्वेदो सामवेदो अथर्वणांगै च सर्वे कलशान्तु समश्रिता. शिव सांब जय नमः पार्वती पते शिवा हर हर महादेव. हा कंकण ज्यांना मिळाले नाही ते आमच्याकडे या, घेऊन जावा. आणि मोक्त मनोइच्छित फल प्राप्त्यर्थम. मला हा वासंतराय तुम्ही थोडा आवाज द्या, एकदा सुरू करा.
मणास्पदायुं कीर्तिं प्रजां ददो शांतिरस्तो पुष्टिरस्तो तुष्टिरस्तो वृद्धिरस्तो अविघ्नमस्तु.
या ठिकाणी पूर्णाहुती होईल.
सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपल्या.
दरम्यान युवराज भैया राठोड, वैशाली शहापुरे, चंद्रकांत शहापुरे यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आणि याविषयी माहिती दिली.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दरवर्षीप्रमाणे यंदाही ह्या वर्षी पण स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करतो आम्ही. आणि प्रकट दिनानिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळे कार्यक्रम असतात. पहिला असतो कलश पूजा, नंतर असतो पालखी, नंतर असतो यज्ञ महायज्ञ, नंतर असतो महाप्रसाद, महाआरती. हे सगळं आम्ही दरवर्षीप्रमाणे का कार्यक्रम राबवत आहे. यंदाही लोकांचं खूप भावनिक होऊन आपल्या स्वामी समर्थाच्या चरणी ना साष्टांग नमस्कार घालण्यासाठी येत येतं. हे गोष्टीचा खूप आनंद होतो. आम्ही हे कार्यक्रम राबवताना आम्हाला खूप आन आनंद होतो आणि कमीत कमी आठ ते दहा हजार लोक कमीत कमी महाप्रसादाचा लाभ घेत येतं दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षी तर खूप प्रचंड गर्दी आहे. असंच आम्हाला लोकांचा आशीर्वाद मिळो, स्वामीचा आशीर्वाद मिळो, हे माझ्या स्वामीचरणी प्रार्थना आहे.
जागृत श्री स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे इथं आज सकाळपासून होम हवन, त्याचप्रमाणे कलश मिरवणूक, त्यानंतर पालखीची मिरवणूक होती आणि करजगीचे मोठे जे महाराज शिवानंद स्वामीजी महाराज, बसवराज शास्त्रीजी तीर्थ, त्याचप्रमाणे दोन तीन जे काही महाराज होते त्यांच्या हस्ते आज जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांचा आज इथं होम हवनाचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर स्वामी समर्थांचं पाळणा आणि आरतीचा कार्यक्रम झालेला आहे. अतिशय उत्साहामध्ये आणि धार्मिक वातावरणामध्ये या ठिकाणी आजचा स्वामी समर्थांचा जो प्रकट दिन आहे तो पार पडत आहे आणि जवळजवळ आता तीन ते चार हजार लोकांचा महाप्रसाद आता पार पडलेला आहे. यानंतर संध्याकाळी पुन्हा चार नंतर भजनी मंडळ भजनी मंडळ आहेत आणि पुन्हा लक्ष दीपोत्सवाचा सुद्धा कार्यक्रम आहे.
दर सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधून विविध उपक्रम साजरे केले आहेत व यावर्षीसुद्धा दर सालाबादप्रमाणे पंधरा ते वीस हजार भाविकांनी प्रसादाचा आस्वाद घेतला आहे व सगळ्यांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या शुभेच्छा देतो. सर्व भाविकांनी प्रसादाचा मनमुराद आस्वाद घेतला व.
स्वामी समर्थ महाराजांच्या आराधनेत तमाम भक्तगण तल्लीन आणि दंग झाले होते.